एका श्रोत्याने प्रश्न केला, दुधाचा तर दुष्काळची पडला, कुठले ताक लोणी सकळांना गोमातेचे. दूध देणारे लबाडी करीती, म्हशींच्या दुधात पाणी घालिती, गायींचे म्हणून विकती अधिक भाव घेऊनी. कोठे गायी राहिल्या आता, तुरळक दिसती विकता वाचता, वदती चपला जोड्यांकरिता वासरेही करोडो. गोपालांचा देश भारत आला गाई गुरे पूजित, परंतु गायी झाल्या खात लक्षची नाही तयांकडे. त्यातील काही कसाब घेती, काही दुसरीकडे नेती, उरल्या त्या कचरा असती गाई साऱ्या. चारा पाणी अतिमहाग, नाही व्यवस्थेसाठी मार्ग, मानवची अर्धपोटी मग गायी कशा पाळाव्या. ऐकोनी त्याचे विशद विवरण, म्हणालो तुमचे म्हणणे मान्य, परी यात आपुलाची संपूर्ण दोष आहे. भारत कृषीप्रधान देश, शेतीसाठी हवा गोवंश, गोरसा इतका नसे सत्वांश अन्यत्र शुद्ध. म्हणून गोवंश सुखी होता, तोवरी नव्हती दरिद्रता, नव्हती ऐशी विपुलता रोगराईची. गोमय गोमूत्र मिळोनी रात्रंदिस, कायम होता भूमीचा कस, पेवे भरती गावागावास धान्याची तेव्हा. भूमी आणि जनावरे हीच उत्पत्तीची कोठारे, एकाची अनेक होती खिल्लारे, जोडधंदा घरोघरी. घरोघरी दूध दुभते, अन्नधान्यासी सहाय्यक ते, अबालवृद्ध राहत होते सशक्त आणि निरोगी. म्हणून गाई गुरा गोधन ऐसे सद्य नामाभिधान, सुखी होता भारत संपूर्ण गोवंश सुखोनिया. परी पुढे झाले दुर्लक्ष, काही भोवला राजपक्ष, गायी होऊनी बसल्या भक्ष, वाढले दुर्भिक्ष त्यागुणे. आपण दुधाळ म्हशीकडे गेलो, चहा कॉफी आदी पिऊ लागलो, म्हणून गायी समेत मुकलो सर्वस्वासी. प्राणी खाऊन एकदा तोषला, तो नित्यासाठी त्यास मुकला, मग कुठे दुभते संतान खदाती त्याला, ऐसे केले वेड्यापरी. गायी विकोनी पोट भरले, मग नित्यासाठी खाईल कुठले, पोट बांधुनी गायीस पोशिले, त्यास लाभले सौख्य पुढे. गोरक्षणी स्वरक्षण ऐसे पूर्वजांचे कथन, म्हणोनीची गायींकरिता प्राण.